ऐका, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या आषाढी पायी पालखी सोहळ्यामध्ये सद्गुरू तनपुरे बाबा यांच्या आशीर्वादाने चालणारी आपली तेरखेडा आळंदी पंढरपूर पायी दिंडी सोहळा, या दिंडी सोहळ्याला गेली अनेक वर्षे जसं दिंडी चालू झाली असं अनेक मार्गाने सहकार्य करणारे तेरखेडा येथील श्री संजय शेठ बोराणा व येरमाळा येथील नीलकंठ बारकुल यांची ही अन्नदानाची सेवा आहे. आपल्याला अनेक गोष्टीमध्ये मार्गदर्शनही केलं जातंय. दिंडी कशी व्यवस्थित चालल याबद्दलही अतिशय प्रेमाने आपल्याला सल्लाही देत असतात. आपण सर्व वारकऱ्यांनी माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी हीच प्रार्थना करायची आहे. यांच्या सर्वांच्या जीवनामध्ये सर्व कुटुंबियांना चांगलं आरोग्य लाभो, सुखशांती लाभो, ऐश्वर लाभो अशी आपण वारकऱ्यांनी माऊलीच्या आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करायची आहे.
पुंडलिक वरदे नाम घ्या श्री हरीचे, होते नाम घेता मुखाचे, जीवन करी जीवत्व हे पूर्ण ब्रह्म
बोला पुंडलिक सोडा खाली. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.